तर बाबांनो, काल जोधपूरमधनं गाडी खाली करून जालोरला चाललेलो गाडी भरायला. कार्यकर्त्यांचं फोन लई आलते, उद्याच्याला गटार या, लवकर ये, लवकर ये म्हणून भावा. मी म्हणलं आलोच भावानं, टेन्शन घेऊ नका, उद्याच्याला जोरात पार्टी करूया. मग काय, आलो राजस्थानमध्ये जालोरमध्ये आंघोळ करायला आलतो. तुम्हाला दाखवूया म्हणलं एक नजारा. या रांड्याच्याला ओळखला आजच्याला तुम्ही. तो रांडाचा आपल्या वेळी मागच्या वेळेस गेम करायला होता तो, येस तो रांडाचा उड्या मारा लागला बघा. आणि मग तुम्हाला दाखवूया म्हटलं. मग काय, तिथनं आलो, दुपारपासून चालू केली ती लेवल लावायला गटरे असल्यामुळं. आमोशा हो आज शेवटची श्रावण सोमवार, त्यामुळे रुपया दिन आम्ही प्यायला बसलो. मस्तपैकी जेवणाचं नियोजन लावलं संतोष अण्णा रुपया दिन. आम्ही आलो इथं मटण न्यायला. 2 किलो बोकडाचं मटण, 1 किलो वजडी, असं मिळून 3 किलो घेतलं. दाबून संध्याकाळी बनवून जार बीर घेतला दारूचा, मस्तपैकी चकण्याला वजडी घेतली, दाबून हाणलं. मग काय, हे बघा, ही आपली सगळी कार्यकर्ते मालेगावची फॅन आहे ती सगळी. भावांचं आपण फक्त प्रेम जिंकलेलं आहे त्यांचं, मनापासून त्यांचा आभार आहे आपण, एवढं प्रेम करतात आपल्यावर. तर भावांनो, कसा वाटला ब्लॉग? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.